अलकादेश. जय गुरु गोरखनाथ. सर्व शक्ती कृपेनं चालणाऱ्या साधकांसाठी, ज्या साधकावरती नुकतीच शक्तिकृपा झालेली आहे व ज्या साधकावरती शक्तिकृपा होणार आहे, अशा प्रत्येकासाठी एक महत्त्वाचा विषय, एक महत्त्वाचा मार्ग. आपल्या जीवनामध्ये चूक घडून जीवन व्यर्थ जाऊ नये. देवाच्या कृपेचा, देवाच्या समक्षतेचा, अध्यात्म उन्नती व चित्त जागृतीचा असा विषय आजचा होणार आहे. मित्रांनो, ज्याही व्यक्तीवरती दैवी कृपा होते, सवारी येते, संचार येतो, अशा व्यक्तीने योग्य असा मार्ग कोणता निवडावा, त्यांचे जीवन सार्थक व्हावे, दैवकृपा प्राप्त व्हावी, देवाच्या कृपे आशीर्वादानं जनकार्याचे कार्य हाती यावे आणि कार्य घडावे, शक्तीकडून शक्तीची कृपा आशीर्वाद, सिद्धी असेल, विद्या असेल, ज्ञान असेल, हे सर्व प्राप्त व्हावं म्हणून नेमके काय करावे? तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपला गुरुमार्ग हा योग्य असावा. जो व्यक्ती गादीधारक आहे, ज्या व्यक्तीकडे नऊ नाथांपैकी कोणत्या ना कोणत्या नाथांची कृपा आहे आणि तुमच्यावर जर नवनाथांचाच संचार येत असेल, वार येत असेल, तर ज्या नाथांचा तुम्ही गजर करता त्याच नाथांच्या भगताकडून, गुरुकडून गुरुदीक्षित व्हावं. म्हणजे कानिपनाथांचा जर गजर करत असाल तर तुम्ही कानिपनाथांचाच जो घनरूप आहे की जो घुमत नाही, ज्याला संचार शून्य आहे किंवा जो व्यक्ती न घुमता जनकार्याचे काम करतो, अशा व्यक्तीकडूनच, अशा गुरुकडूनच तुम्ही तुमचे संचार खुले करण्याचे कार्य करून घ्यावे. ज्या व्यक्तीला, ज्या गुरुला संचार सूक्ष्म करता येतो, वायुरूप घनरूपात बदल करता येतो, अशाच गुरुकडून आपले गुरुकार्य करून घ्यावे.
मित्रांनो, कोणाकडे काय सिद्धी आहे, कोणाकडे काय विद्या आहे, कारण सध्याच्या या युगामध्ये हे विसरून जाऊन आत्मिक कल्याण कसे होईल, आध्यात्मिक उन्नती कशी होईल हे बघणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर तुमचा गुरु सांगत असेल माझ्याकडे ही विद्या आहे, ही सिद्धी आहे, अशा अशा पद्धतीने मी हे कार्य करतो, तर मित्रांनो त्याकडे दुर्लक्ष करा, लक्ष देऊ नका. त्याची सिद्धी तुमची कधी होईल की नाही हे सांगू शकत नाही, कारण हा मार्ग जितका सोपा आहे तितकाच कठीण पण आहे आणि जितका कठीण आहे तितकाच घनरूप पण आहे. यामध्ये सहजपणे जिंकणं इतकं सोपं नाही. तर या मार्गावरती चालत असताना खूप दुर्मिळ अनुभव येतात, काही परीक्षा असतात, त्या परीक्षा देणंही खूप गरजेचं असतं. आत्मिक रूपी परीक्षा होतात, आध्यात्मिक रूपीही परीक्षा होतात. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं ह्या सर्व गोष्टीमध्ये गुरु महत्त्वाचा आहे. जर तुमचा गुरुमार्ग जर चुकला तर तुमचे जीवन व्यर्थ गेल्याशिवाय राहणारच नाही. देखाव्यावरती जाऊ नका, दिखाव्यावरती जाऊ नका. अंतःकरण, अंतःकरणातील विचार, कार्यक्षमता, घनता ही खूप महत्त्वाची आहे. तुमच्या गुरुवरती त्या ज्या शक्तीच्या आधारे, ज्या शक्तीच्या कृपाआशीर्वादानं गुरु महाराज कार्य करतात ती शक्ती पूर्ण प्रसन्न आहे का, त्याची वाणी शुद्ध आहे का, गुरुने बोललेले वचन पूर्ण होते का, ह्या सर्व गोष्टी बघूनच गुरुदीक्षा घ्यावी. उतारा विधान ह्या मार्गाने जाऊ नये, अन्यथा तुम्ही साधकाचे रूपांतर तुमचे वेगळ्याच घटकामध्ये होते. तुम्हाला शक्तीने निवडलेले आहे तर तुम्ही साधक आहात. जे काही द्यायचे आहे ती शक्ती देणार आहे. गुरुच्या मागे लागू नका, गुरुच्या नादी लागू नका. गुरु करून स्वतःचा आत्मिक प्रवास, आत्मिक उन्नती करून घ्या. गुरुला जरी ज्ञान कमी असेल पण तुम्ही ज्ञानाचा मार्ग अवलंबावा म्हणजे तुमचे सार्थक होईल. अलकादेश. जय गुरु गोरखनाथ.